तर इथं मी रांगोळी काढलेली आहे दारामध्ये आणि दिवा सुद्धा ठेवलेला आहे. तर रोज माझा 2 टाइम दिवा आणि रांगोळी असते दारामध्ये. आणि माझा पूर्ण हॉल आहे, पूर्ण आणि खूप मोठा हॉल आहे, पण हॉल रिकामाच तुम्हाला दिसत आहे, कारण की मी भरपूर असं सामान आणलेलं नाहीये, गावाकडं सामान. कशा आहात सर्वजण? मस्त ना? मी सुद्धा खूप मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही सुद्धा खूप छान असाल. तर तुम्हा सर्वांचं मी Sonali and my family या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आणि थंबनेल पाहून तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल की आज कोणत्या टॉपिकवरती आपला व्हिडिओ आहे. तर मी माझ्या घराचा तुम्हाला होम टूर दाखवणार आहे. आणि छान एवढं काही माझं असं घर छान नाही आहे, कारण की मी जसं सामान्य लोकांचं घर आहे तसंच माझं पण घर आहे. पण मला असं वाटलं की तुम्ही माझ्या यूट्यूब फॅमिली आहात, माझ्या फॅमिलीचा एक भाग आहात, तुमच्यासोबत मी सगळ्या गोष्टी शेअर करते. तर म्हटलं चला होम टूरसुद्धा शेअर करूया, म्हणून मी हा होम टूरचा ब्लॉग शेअर करते, बाकी दुसरं काही नाही. तर चला तुमचा वेळ जास्त नाही घेता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. इकडं अशी गॅलरी आहे आणि गॅलरीमध्ये शौर्याची सायकल आहे, इकडं चपला बुटाचं स्टँड ठेवलेलं आहे आणि इकडं जिना आहे वर येण्यासाठी. तर इथं मी रांगोळी काढलेली आहे दारामध्ये आणि दिवा सुद्धा ठेवलेला आहे. तर रोज माझा 2 टाइम दिवा आणि रांगोळी असते दारामध्ये. Welcome to my home. हा माझ्या घराचा मेन दरवाजा आहे. तर हा माझा पूर्ण हॉल आहे, पूर्ण आणि खूप मोठा हॉल आहे, पण हॉल रिकामाच तुम्हाला दिसत आहे, कारण की मी भरपूर असं सामान आणलेलं नाहीये, गावाकडं सामान मी ठेवलेलं आहे. आणि अशा मी एंट्रीला 2 खुर्च्या ठेवलेल्या आहेत, 2च खुर्च्या आहेत माझ्याकडे. आणि इथं मी चटई टाकलेली आहे. तर डेली माझी अशी चटई असते आणि 2 खुर्च्या पण असतात. आणि इथं माझा हा टीव्ही आहे, तर असा मी टीव्ही लावून घेतलेला आहे. आणि छोटंसं मी फोटोचं डेकोरेशन केलेलं आहे माझ्या पद्धतीनं. आणि इथंही माझ्या दोन्ही बाळांच्या ट्रॉफी आहेत, स्कॉलरशिप आणि स्पर्धा परीक्षेमध्ये मिळालेल्या. आणि ह्या बॉक्समध्ये दोन्ही बाळांचे कपडे आहेत. आणि तसंच इथं फोटो आमच्या दोघांचा मी लावून घेतलेला आहे आणि मनी प्लॅन लावलेला आहे आणि कॅलेंडर आहे. आणि तसंच हॉलला 2 खिडक्या आहेत, त्यामुळे खूप छान असा उजाड येतो. पूर्ण असा हा हॉल आहे. आणि एक्स्ट्रा टाकी आहे सिलेंडर, त्यामुळे मी हॉलमध्येच ठेवते, कारण की हॉल मोठा आहे ना त्याच्यामुळे. आणि इकडं टॉयलेट बाथरूम आहे अटॅच. आणि इथं किचनमधून जायला पण एंट्री आहे आणि इकडे बेडरूममधून पण जायला एंट्री आहे, 2 दार आहेत. तर हा माझा पूर्ण हॉल आहे. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला आता बेडरूममध्ये आपण एंट्री करूया.
तर ही माझी छोटीशी बेडरूम आहे आणि बेडरूममध्ये मी इथं असा बेड छोटासा माझा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने मी सामान लावून घेतलेलं आहे. तर खरं तर कुठंच कपाट नाही केलेलं त्यांनी आणि किरायाच्या घरात असलं की आपल्याला सगळं ॲडजस्टच करावं लागतं आणि मी तर ॲडजस्ट करते, शिकले ॲडजस्ट करायला आणि त्याच्यामुळे मला सामान कपाट नसल्यामुळे ठेवता येत नाही, त्यामुळे मी असंच बेडवरती ठेवलेलं आहे. आणि एक्स्ट्रा सामान जे आहे ते वरती असं माळ्यावरती लेंटेनवरती ठेवून दिलेलं आहे, ते मला लागत नाही. आणि हे माझं छोटंसं कपाट आणि कपाटावरती सुद्धा जे सामान लागत नाही ते मी ठेवलेलं आहे. आणि ही माझी शिलाई मशीन आहे, मी माझं स्वतःचं ब्लाऊज शिवते. आणि इथं मुलांची वह्या पुस्तकं ठेवलेले आहेत. ह्याला पण कपाट नाही आहे म्हणून मी असं स्टँड घेतलं होतं आणि स्टँडवरती हे ठेवलेले आहेत. इथं रोजचे कपडे असतात ह्याच्यामध्ये आणि मुलांच्या बॅगी आणि आरसा वगैरे मी असंच ठेवलेलं आहे. माझी अशी बेडरूम आहे छोटीशी, कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि मी सामान काही जास्त आणलं नाही बेडरूममध्ये सुद्धा, ड्रेसिंग टेबल ते सगळं माझं गावाकडचं आहे, कारण की आपल्याला माहीत नसतं आपल्याला इथून कधी निघावं लागेल काय, त्यामुळे आपल्याला भरपूर सामान नाही आणतात आणि उचलताना सुद्धा खूप सामानाचं ही होते, खराब होतं सामान. तसंच माझं सामान थोडंसं खराब झालेलं आहे, कपाट सुद्धा थोडं चिमटलेलं आहे इथं वरती आणताना, त्यामुळे भरपूर काही मी सामान असं आणलेलं नाहीये. इकडे असा दरवाजा आहे बेडरूम मधून बाहेर जाण्यासाठी आणि इकडं कपडे भांडण्यासाठी जागा आहे. आणि ह्या किचनचं दार आहे, बेडरूम मधून सुद्धा किचनमध्ये जाता येतं आणि हॉलमधून सुद्धा. तर चला किचनमध्ये. तर हे माझं छोटंसं किचन आहे. इकडं माझं हे रॅक आहे, मी रॅकमध्ये असे भांडे लावून, इथं सुद्धा कपाट नाही आहे तरी सुद्धा मी ॲडजस्ट केलंय. कसं केलंय ते तुम्ही नक्की मला सांगा कमेंट्स करून, छान आहे का कसं. तर हे माझं छोटंसं देवघर आहे. देवघर खूप छान आहे पण त्याला जागा खूप पाठीमागं त्यांनी केली, त्यामुळे मला पाठीमागंच ठेवावं लागते. आणि हे किचन, तर मी जे साहित्य लागतंय किचन आपल्या रोज स्वयंपाकासाठी ते मी इथं ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन आपल्याला घेता येईल. आणि तरी दोन कोट्या ठेवल्या होत्या आणि असं सामान कपाट नसल्यामुळे लावलेलं आहे. आणि इकडं फ्रीज आहे, ही बेडरूममध्ये जाण्यासाठी दार आहे आणि ही फ्रीज आहे. फ्रीज पूर्ण दाराच्या पाठीमागच गेलेला आहे, कारण की इथंच बोर्ड आहे त्यामुळे मला इथंच लावावं लागते. कसं तरी काहीतरी ॲडजस्ट करणं खरंच खूप गरजेचं आहे जीवनामध्ये, त्यामुळे मी पण ॲडजस्ट करते. किचनला इथे एक खिडकी आहे आणि इथे एक खिडकी आहे, त्यामुळे ना दुपारी खूप ऊन येतात, सो थोडंसं ऊन दिसतच आहे तुम्हाला. आणि इथे मी छोटे असे डबे ठेवून घेतलेले आहेत. आणि इथे हे दोन्ही माझ्या बाळांचे ना कप आहेत, बर्थडेला त्यांना गिफ्ट आलेले. आणि इकडे एक खिडकी आणि इकडे एक खिडकी, तर खूप उजाड पण पडतो खिडकीमुळे. ते पूर्ण माझं किचन असं आहे.
तर इथं सुद्धा मी थोडं काही सामान ठेवलेलं आहे, कारण की रॅकमध्ये खूप सामान झालं होतं, त्याच्यामुळे इथं थोडंसं मी इथं सामान ठेवलं आहे. आणि रॅकमधलं खूप सामान झालं की घेता येत नाही. आणि ते पाणी प्यायची टाकी आणि हंडा आहे आणि इथं जार आहे. रोज आम्हाला जारच डेली घ्यावं लागतं, इथं जारच पाणी आम्ही पितो. साईडला देवघराचं सामान ठेवलेलं आहे मी इथं. आपल्याला जे लागतंय रोज त्याच्यावर ते म्हणजे पटकन आपल्याला घेता येतं आणि देवपूजा सुद्धा करता येते. तर इथं सुद्धा मला डेली रोज डबे लागतात, त्यामध्ये माझ्या डब्यामध्ये सामान आहे. तर इथं मी डबे ठेवले, इथं डबे ठेवलेले आहेत. तर इथं कडप्पा सुद्धा त्यांनी टाकलेला नाहीये, तर त्याच्यामुळे मला डबे असेच ठेवावे लागतात. दुसरे डबे मी वरती स्टोअर करून ठेवलेले आहेत. आणि रोज माझ्या स्वयंपाक करताना खूप कसरत असते, कारण की डब्यातलं सामान काढायचं म्हणलं की पूर्ण सगळे डबे बाहेर घ्यावं लागतात आणि नंतर त्यामध्ये सामान काढावं लागतं आणि त्यामुळे मला स्वयंपाकाला सुद्धा उशीर होतो. आणि इथं सुद्धा मी मुलांच्या बाटल्या वगैरे ठेवलेल्या आहेत, जे लागते मला रांगोळीचं ते सामान मी इथं ठेवलेलं आहे. आणि इकडं पण माझं भरपूर सामान आहे. आणि इथं दार आहे, तर या दाराला मी पिशव्या वगैरे अडकवलेला आहे, कारण की कुठंच खिळा वगैरे नाही आहे ना, आपल्याला पण खिळा ठोकायचा तसं भाड्याच्या घरामध्ये आपल्याला पण हक्क नसतो, त्यामुळे मी काही इथं खिळा वगैरे काही ठोकलेलं नाही आहे. त्यामुळे अशाच मी इथं पिशव्या अडकवलेल्या आहेत आणि वरी पूर्ण सगळे डब्बे ठेवलेले आहेत. तर इथं लेंटनवर सगळे मी हे डब्बे ठेवले आणि माझं जुनं देवघर आहे. तर हे जुनं देवघर मला कोणाला तरी देऊन टाकायचं होतं, पण मी काही दिलं नाही. कोणाला द्यावं असा मला प्रश्न पडला, कोणी आता असं गरीब वगैरे राहिलंच नाही, त्यामुळे मी काही दिलं नाही. आणि सगळं ह्याच्यामध्ये कुरवड्या पापड्या ह्या डब्यामध्ये आहे आणि माठसुद्धा आहे. तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा माठ लागतो, म्हणून मी असा माठ कॅरीबॅगमध्ये घालून ठेवलेला आहे. आणि इथं मी इकडच्या लेंटनवर बॉक्स आणि टब ठेवलेला आहे, कारण की मला ते जास्त लागत नाही. आणि बॉक्स टीव्हीचा आहे, कारण की मी असंच वस्तू ठेवते जपून, कारण की आपल्याला कुठं जायचं असेल रूम खाली करून तर त्यावेळेस लागतं, त्याच्यामुळे मी असं जपून ठेवते. आणि इथं पाण्याची टाकी आहे पिण्याच्या आणि असंच इथं रॅक आहे, ते पूर्ण रॅक खूप छान दिसते रॅक. माझं रोज डेली ही मॅट असते, कारण की आपल्याला भांडे घासताना खाली फरशीवर गार लागतं, म्हणून माझं डेली मी इथं टाकते. आणि स्वयंपाक करताना सुद्धा मला इथं घेता येतं. तर हे माझं पूर्ण असं किचन आहे. कसं वाटलं तुम्हाला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुमचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि माझं हे किरायाचंच घर आहे आणि किरायाचं असो किंवा स्वतःचं असो, आपण किरायाचं जरी घर असलं तरी आपण पैसे देऊन राहतोय म्हटल्यानंतर ते आपलंच झालं. आपण जोपर्यंत राहतोय ना तोपर्यंत ते आपलंच आहे असं समजूनच आपण राहिलं पाहिजे. मी तर तसं समजूनच राहते. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या पुढेच एक बेल आयकॉन आहे, त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ माझा पाहता येईल. आणि लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.